प्रकाश धोंडू सोनवणे, राहणार पिलखेडा. मी बावीस पाच दोन हजार पंचवीसला योगराज सोमनाथ भालेराव याच्या विरुद्ध एस पी साहेबांना अर्ज दिलेला होता. हो, तर त्या अर्जावर कुठली अजून हे झालेली नाही कारवाई. हो, आणि त्यांनी कारवाई केव्हा केली? जेव्हा क्लब रातनी दोन वाजेला कारवाई केली. मी त्यांना सहा वाजेला सांगितलं होतं की सहा वाजता क्लब बसतो, रात्रभर बसतो, आणि त्यांनी दिवसा दोन वाजेला कारवाई केली होती. हो, तरी योगराज सोमनाथवर कुठलीही कारवाई आजपर्यंत झालेली नाही. मी परत एस पी साहेबांना आज सव्वीस तारखेला परत अर्ज द्यायला आलो आहे. हो, पण हा गुंड प्रवृत्तीचा माणूस असल्यामुळे गावात त्याच्या विरोधात कोणी जात नाही. हो, मी गेलो तरी सुद्धा मला तो द आता धमकवेल घरी की तू माझ्या विरुद्ध अर्ज कशाबद्दल दिला. हो, हा असा पर गुंड प्रवृत्तीचा माणूस असल्यामुळे गावात शांती भंग होते. हो, आणि तिथे रोज शंभर ते दीडशे गाडी येत, मोटरसायकल तिथे असतात. गावामध्ये वादविवाद होण्याची शक्यता आहे. तरी पण पोलीस प्रशासन त्याच्यावर कुठलीही कारवाई करत नाही. मी तालुक्याच्या आमच्या बीटच्या हवालदारांना नेहमी फोन करतो की बाबा त्याच्यावर कुठलीही कारवाई झालेली नाही आहे. हो, ते मला सांगतात की बाबा तुम्ही एकशे बाराला फोन करा, तेव्हा कारवाई होईल त्याच्यावर. खेडा गावामध्ये गावाजवळच त्याचं शेत आहे, स्वमालकीचं शेत आहे. त्या स्व स्वमालकीच्या शेतामध्ये तो दोन दोन क्लब बसवतो. दोन क्लब आजही तिथे चालू आहे. हो, मी वारंवार तालुका पोलीस स्टेशनच्या पोलिसांना सांगतो की तिथे क्लब चालू आहे. त्यांनी मी अर्ज दिल्यावर तुम्ही भाऊ इथे तालुका पोलीस स्टेशनला या, त्या अर्जावरती सह्या करून द्या असं मला सांगितलं, पण मी गेलो नाही तिथे.